नमस्कार भावांनो, या महिन्यात होणारं सर्वात मोठं आणि सध्या प्रचंड चर्चेत असलेलं मैदान म्हणजेच प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडी असलेलं सवाई केसरी 2026 ट्रॉफी. खरं तर भावांनो, हे भव्य मैदान 18 जानेवारी रोजी होणार होतं, पण आता अधिकृतपणे तारीख बदलण्यात आलेली आहे. नवीन आणि फायनल तारीख शुक्रवार, दिनांक 23 जानेवारी 2026. या दिवशीच सवाई केसरी 2026 हे ऐतिहासिक मैदान पार पडणार आहे. व्हिडिओ पुन्हा एकदा लक्षात ठेवा भावांनो, 18 जानेवारी रद्द, 23 जानेवारी 2026 फायनल तारीख. या मैदानाचं सर्वात मोठं आकर्षण काय? तर भावांनो, खूप दिवसांनंतर आपल्याला एकदम ओपनच मैदान पाहायला मिळणार आहे. सध्या ट्रेंड असा आहे की एकाच दिवशी एक बैल एकच फेरी, म्हणून मोठ्या मैदानांमध्ये ओपन रन बघायला मिळत नाही. पण भावांनो, स्विफ्ट गाडीच्या या मैदानात पूर्ण ओपनच मैदान असणार आहे. म्हणजेच टॉप टॉप पैरे, जोरदार टक्कर आणि प्रेक्षकांसाठी जबरदस्त थरार. कारण हे प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडीचं मैदान असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मैदानाकडे लागलेलं आहे. पारितोषिके पुढीलप्रमाणे: प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडी, द्वितीय ट्रॅक्टर, तृतीय बुलेट, चतुर्थ युनिकॉर्न, पंचम ते अष्टम बाईक्स. म्हणून भावांनो, या मैदानाबद्दल सर्वांनाच प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. आता फक्त वाट पाहूया 23 जानेवारी 2026ची. 18 जानेवारी कॅन्सल, 23 जानेवारी तारीख फायनल. सर्व बैलगाडा मालकांनी आणि शर्यतप्रेमींनी ही तारीख नक्की नोंद करून ठेवा. धन्यवाद. जय शिवराय.